मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की प्रत्येक उपखंडातील लोक सूर्यदेवाला पाणी का अर्पण करतात? ही केवळ एक धार्मिक परंपरा आहे का, की त्यामागे काही खोलवरचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक रहस्य आहे? हिंदू संस्कृतीत सूर्याला केवळ एक ग्रह नाही, तर एक जिवंत देवता मानले जाते. आपल्या ऋषीमुनींनी त्याचा समावेश पाच देवतांमध्ये केला, कारण सूर्य ही वेळ चालविणारी, जीवनाला ऊर्जा देणारी आणि संतुलन राखणारी शक्ती आहे. सकाळी स्नान केल्यानंतर जेव्हा आपण पूर्वेकडे वळतो, तेव्हा आपल्याला जगण्यासाठी प्रकाश देणाऱ्या शक्तीकडे वळतो, तेव्हा पाणी अर्पण करणे ही भक्ती आणि समर्पणाचे प्रतीक आहे. हा एक विधी नाही, तर स्वतःमध्ये संतुलन आणि शुद्धीकरण करण्याची प्रक्रिया आहे. प्राचीन ग्रंथांनुसार जेव्हा सूर्याची किरणे पाण्यावर पडतात, तेव्हा वेगवेगळ्या रंगांमध्ये विभागले जातात. या रंगांमध्ये एक अशी शक्ती लपलेली आहे जी केवळ मनाला शांतीच देत नाही, तर शक्ती देखील देते. कारण सूर्याला डोळ्यांचा अधिपती मानले जाते. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की जेव्हा तुम्ही सूर्याला पाणी अर्पण करता, तेव्हा पडणारी किरणे विजांमध्ये बदलतात आणि रोगाच्या राक्षसांचा नाश करतात. याचा अर्थ असा की सूर्याच्या किरणांमध्ये एक शक्तिशाली शक्ती आहे जी त्यांचा नाश करते. हा शास्त्रांचा नियम आहे. आणि मित्रांनो, आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे सूर्याला पाणी न अर्पण करता अन्न खाणे अयोग्य मानले जाते, कारण सूर्य स्वतः आपल्या अन्नाचे पचन करणाऱ्या अग्नीला शक्ती देतो. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही सूर्याला पाणी अर्पण करता, जे आपल्याला दररोज नवीन जीवन देते, तेव्हा आम्ही तुम्हाला विचारतो, तुम्ही देखील दररोज सूर्याला पाणी अर्पण करता का? जर तुम्ही तसे केले तर कृपया खालील कमेंटमध्ये ओम सूर्याय लिहा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कारण तुमचं एका लाईक सबस्क्राईब करण्याने आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. नाचणाऱ्या मुलींना सबस्क्राईब केल्यापेक्षा आम्हाला करा, कारण आम्ही चुकीची माहिती देत नाही. व्हिडिओ पुन्हा बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. देव तुमचा भलं करो.
Show.